तुमची ताकद आणि दुसऱ्या बाजूला गेल्या वेळी तुमचे 4 नगरसेवक होते, आता किती जागांच्या वरती तुम्ही क्लेम करता?
नाही, कोल्हापूरमध्ये आजही शिवसेनेचे 5 नगरसेवक आहेत. मागच्या आता 4चं पॅनल आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका अद्यापही जाहीर झालेल्या नाहीत, त्यामुळे आजचा आमचा विषय नगरपालिका नगरपंचायत इथपर्यंतच आहे. परंतु कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळे एकजुटीने एक विचाराने उद्धवजी ठाकरे यांचे कार्यकर्ते मशाल टीम म्हणून उतरतील ही खात्री आहे. त्यासाठी सुनील प्रभू आणि आमचे अरुबाई दुधवडकर त्या ठिकाणी आलेले आहेत.
कालच एकनाथ शिंदेचा कोल्हापुरात मेळावा झाला, ते म्हटले की आमच्या शिवसेनेला आता सगळ्यांनी आमदार दिले, खासदार दिले, आता प्रत्येक सदस्य सुद्धा आमचा द्या.
खासदार दिले, आमदार दिले आणि या महाराष्ट्राचं वाटोळं करायला मोकळे झाले. फक्त केवळ आणि केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संपवण्यासाठी भारतीय जनता पक्षाची लाचारी करून महाराष्ट्र गहाण टाकण्याचं काम ज्या शिंदेने केलं, एकनाथ शिंदेने केलं, त्यांना महाराष्ट्र धडा शिकवेल. आज त्याच सभागृहामध्ये आमचे जिल्हा प्रमुख रवी किरण इंगवले आणि सहकाऱ्यांनी शिवसेनेचा मेळावा ठेवलेला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा ठेवलेला आहे. चला, धन्यवाद.
पार्थ पवार बैठका घेतल्या, काय नेमक्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत?
सर्वोच्च न्यायालयाच्या कृपेने या महाराष्ट्रामध्ये बराच कालावधीच्या नंतर देवाभावानी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका नगरपरिषदा असतील. आज त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या दृष्टीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आणि इच्छुक उमेदवारांचा एक आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. माझ्या समवेत शिवसेना नेते माननीय सुनील प्रभू आहेत, संपर्क प्रमुख माननीय अरुबाई दुधवडकर आहेत, शिवसेनेचे आमचे नेते माननीय नितीन बानगुडे सर आहेत, इतर सर्व स्थानिक पदाधिकारी सुद्धा होते. आणि मला सांगायला अभिमान वाटतो आणि आनंद होतो की खासदार नाही, आमदार नाही, तरी सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीमध्ये आपल्या पक्षाच्या वतीने मशाल चिन्ह घेऊन निवडणूक लढवायला शेकडोच्या संख्येने इच्छुक आमचे उमेदवार तयार झालेले आहेत आणि सगळ्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं नेतृत्व, त्यांची लोकप्रियता आणि आपले पदाधिकाऱ्यांची कार्यक्षमता ही विचारात घेऊन आम्ही या निवडणुका लढू अशा पद्धतीचे विचार या आजच्या मेळाव्यामध्ये इच्छुक उमेदवारांनी मांडलेले आहेत. पण त्याचबरोबर आघाडीच्या वतीने जर निवडणुका झाल्या तर अधिक चांगलं होईल असंही काही पदाधिकाऱ्यांनी मत व्यक्त केलं आणि म्हणून आघाडीच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात काय नेमकं करायचं याबाबतची चर्चा करण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे जे इथली नेते मंडळी आहेत ते संध्याकाळी 5:30 वाजता काँग्रेसचे नेते माननीय बंटी पाटील साहेब यांची सुद्धा भेट घेणार आहोत आणि त्यांच्याकडे सुद्धा या जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं असलेलं अस्तित्व आणि कार्यकर्त्यांचा माहोल आणि कार्यकर्त्यांची मागणी हे त्यांच्यासमोर ठेवून त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळावा अशा पद्धतीची अपेक्षा घेऊन आम्ही जातोय. पण एक मात्र नक्की, आजच्या उपस्थित असलेल्या मेळाव्यामध्ये प्रत्येक इच्छुक उमेदवार हा एक जबरदस्त आत्मविश्वासाने आणि उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून या निवडणुकीमध्ये उतरायची त्यांनी तयारी दाखवलेली आहे, हे आनंदाची गोष्ट आहे.
खरं तर जिल्ह्यात बघितलं आपण तर म्हणून अनेक वर्ष अनेक निवडणुकांमध्ये राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची भावना आणि पक्षाची भूमिका महत्त्वाची असणार आहे. कशा पद्धतीने त्यावर मार्ग?
मागच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कोल्हापूरमधून काँग्रेसचे उमेदवार यांना पाठिंबा दिला, आपण निवडून आणण्यासाठी शिवसैनिकांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यानंतरच्या विधानसभा मतदारसंघ निवडणुकांमध्ये सुद्धा बहुतेक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना आपण पाठिंबा दिला. कोल्हापूर उत्तरची जागा सुद्धा आपण काँग्रेसला सोडली आणि या खासदारकीची निवडणूक असो किंवा आमदारकीची निवडणूक असो, आम्हाला जे काम दिलं ते आम्ही प्रामाणिकपणे केलं. आत्ता मात्र ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काँग्रेसने अधिक मदत करावी अशा पद्धतीची भावना कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे.
एका बाजूला कार्यकर्ते ही निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहेत अशी परिस्थिती असताना जिल्ह्यातील पक्षाचा जो अंतर्गत वाद आहे तो मिटलेला आहे का आता? कारण आंदोलनामध्ये एक नेते असले की दुसरे नेते नसतात, अशा पद्धतीची परिस्थिती सध्या जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये बघायला मिळते.
आज संध्याकाळी कोल्हापूर शहराची सुद्धा एक मेळावा आमचे जिल्हा प्रमुख रवी इंगवले यांनी आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला सुद्धा आमचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे यांच्यासहित सगळे पदाधिकारी उपस्थित असतील आणि एकत्रित काम करण्याचा ते निर्धार करतील.
नाही, अंतर्गत गटबाजीचा फटका शिवसेनेला कायमच बसत आलेला आहे. आता देखील तीच परिस्थिती आहे. खरं पाहायला गेलं तर विरोधकांबरोबर लढायचं असलं तर आधी कुटुंबातली भांडणं मिटली पाहिजेत आणि जिल्हा प्रमुख वादावरून देखील हीच परिस्थिती झाली. एका तुमच्या पदाधिकाऱ्यांना पद दिल्यानंतर अनेकांनी पक्ष देखील सोडला. ही कुठं तर जे एकी व्हायची गरज आहे ती कुठं आता झाली आहे का?
नाही, एक आहे की संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी दुहीची भावना कुठेच नाही आहे. साहजिकच आहे, थोडंसं कोल्हापूर शहरामध्ये अशा पद्धतीचे थोडे विसंवाद आमच्या लक्षात आलं. आमचे शिवसेना नेते सुनील प्रभू पण या ठिकाणी आलेले आहेत. कोल्हापूर शहरामध्ये अशा पद्धतीचा थोडासा विसंवाद हा कोल्हापूर शहरामध्ये दिसून आलेला आहे. आणि पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आजपर्यंत या भागामध्ये अरुण दुधवडकर हे संपर्क होते आहेतच, भविष्यामध्ये राहतील, पण आता या निवडणुकीच्या अनुषंगाने, पक्षबांधणीच्या अनुषंगाने शिवसेना नेते माननीय सुनील प्रभू यांची विशेष करून नियुक्ती केलेली आहे. आणि या दोघांच्या प्रयत्नातून थोडेसे जे काय मतभेद आणि विसंवाद आहेत कोल्हापूर शहरामध्ये ते मिटवण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
वारंवार दोन मतप्रवाह असल्याने अंतर्गत गटबाजी कायमच दिसलेली आहे. खरं पाहायला गेलं तर वरिष्ठ नेत्यांकडूनच या गटबाजीला खतपाणी घातल्याचं चित्र दिसतंय.
नाही, अजिबात नाही, वरिष्ठ नेत्यांकडून नाही. मागच्या 15 दिवसापूर्वी सुद्धा मातोश्रीवर ज्यावेळेला बैठक झाली त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्रातले सगळे जिल्हा प्रमुख होते, मान्यवर पदाधिकारी होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकीचं महत्त्व पटवून सांगितलेलं आहे आणि त्यांना ते पटलेलं आहे.
आता असं आहे ना, तुमची उत्सुकता असेल तर आमच्याकडे आता टीम कोल्हापूर उद्धव ठाकरे म्हणून आम्ही सगळे काम करतो, मशाल चिन्ह.
असं असलं तर ही गोष्ट चांगलीच आहे, पण स्थानिक पातळीवर कुठं मनोमिलन होताना दिसत नाही. नेते येतात, बैठका घेतात.
अहो आता असं आहे, मनोमिलन झालेलं आहे. मनोमिलन झाल्यानंतर हळूहळू खाली उतरतं. त्यामुळे आजच ठरलंय आम्ही या मुठी आवळून की टीम कोल्हापूर म्हणून मशालीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कोल्हापुरात काम करणार.
हे झालं एका बाजूला तुमच्या. दुसऱ्या बाजूला तर निवडणुकीची स्ट्रॅटेजी तुमची कशा पद्धतीने असणार? कोल्हापूर महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक आहे, 4 नगरसेवकांचा एक प्रभाग आहे.
पार्थ पवार प्रकरणाकडे एकूणच तुम्ही कसं बघता? कारण भागीदारांच्यावर गुन्हे दाखल झाले, मात्र पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालेला.
खरं म्हणजे सध्या देवाभाऊच्या महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे लुटारूंचं राजकारण झालेलं आहे. सत्तेचा दुरुपयोग करून भूमी लुटणं, पैशाचा गैरव्यवहार करणं, भ्रष्टाचार करणं, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या ठेकेदारांना पैसे न देणं, ठेकेदारांच्या नावावर स्वतःची झोळी भरणं, अशा या लुटारूंचा महाराष्ट्र सध्या भाजपा आणि गद्दार गटाने तयार केलेला आहे. कालचा प्रकार अत्यंत भयानक आहे. स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कालच्या एवढा भूमी घोटाळा आजपर्यंत कधी झाला नव्हता. किंबहुना बँका लुबाडून जे परदेशी पळून गेले त्यांना सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचा महाभूमी घोटाळा खुद्द या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या घरामध्ये होतोय.
हे खऱ्या अर्थाने दिसून येते की राज्यकर्ते कशाचं रक्षण करतायत. त्यामुळे अधिकाऱ्यांना बळी द्यायचं आणि ज्यांनी हा महाघोटाळा केला त्यांना अभय द्यायचं, अशा पद्धतीचं काम काल केलेलं आहे. ज्या अधिकाऱ्यांना सस्पेंड केलेलं आहे, पण ज्यांनी हे करून घेतलेलं आहे महाघोटाळा त्यांना मात्र अद्यापही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे रामशास्त्री बाण्याचा नेहमी पुनरुच्चार करणारे देवाभाऊ आता त्यांचा रामशास्त्री बाणा दिसतोय का, हा आमचा प्रश्न आहे त्यांना.
सगळ्या प्रकरणानंतर अण्णा हजारे पुन्हा एकदा बोलते झाले आहेत. योगायोगाची गोष्ट म्हणजे आदल्या दिवशी एकनाथ शिंदे त्यांना भेटले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीच त्यांनी पवारांचे संस्कार काढले. मग योगायोग म्हणायचं का आणि अण्णा हजारे आत्ता बोलते झालेले आहेत, कसं बघता एकूणच?
खरं म्हणजे कालचा महाघोटाळा जो आहे हा सत्तेतल्या इतर दोन पक्षांपैकी एका पक्षाने काढलेला आहे. आता सध्या असं झालेलं आहे, शिंदे गटाचे भ्रष्टाचार बाहेर काढायचं काम भाजप करते, भाजपाचे घोटाळे बाहेर काढायचं काम अजित पवार करते आणि अजित पवारांचा घोटाळे बाहेर काढायचं काम पुन्हा शिंदे गट करते आणि घोटाळे बाहेर आले की त्याच्यावर चौकशी समिती नियुक्त करायचं काम देवाभाऊ फडणवीस करतायत. त्यामुळे हे तिन्ही पक्ष एकमेकाच्या तंगड्या खेचायचं काम करतात. लवकरच त्यांचं विसर्जन हो ही जगदंबेकडे प्रार्थना.
एकनाथ खडसे साहेबांना जो न्याय दिला तो अजित पवारांना पण लागू होते का?
अण्णा हजारेंच्या भूमिकेबद्दल,
एकनाथ खडसेंना जो न्याय दिला तो अजित पवारांना मग रामशिंदे
झालाच पाहिजे, निश्चितच झाला पाहिजे. जर एकनाथ खडसेंना तडफडून त्यांना वाळीत टाकलं जातं, त्यांच्यावर कारवाई केली जाते आणि खुद्द अजित पवारांचा सुपुत्र तो एवढं मोठं घोटाळा, महाघोटाळा म्हटलं पाहिजे. अजून काही शब्द असेल तर सांगा सर. महाघोटाळा आणखी एवढा केला जातो आणि त्यांच्यावर कोणती कारवाई केली जात नाही. खरं म्हणजे अजित पवारांनी स्वतःची जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणं आणि चौकशी समितीला सामोरे जाणं ही आत्ताची गरज आहे.
आता विरोधक म्हणून तुम्ही याबाबत आक्रमक होणार काय? कारण
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आदेश देतील त्याप्रमाणे करू.
अण्णा हजारेंच्या भूमिकेकडे कसं बघता? कारण काही दिवसापूर्वी मुरलीधर मोहोळ यांच्या संदर्भात आरोप होत होते किंवा इतर ज्यावेळी भाजप नेत्यांच्या संदर्भात अशा पद्धतीचे आरोप होतात त्यावेळी कुठे अण्णा बोलताना दिसत नाहीत. मात्र इतर विशेषतः पवार गटाचे ज्यावेळी अशा पद्धतीच्या गोष्टी बाहेर येतात त्यावेळी मात्र अण्णा
मला अण्णांच्या या वक्तव्याकडे आम्हाला काही बोलायचं नाही. आदरणीय नेते आहेत ते, महाराष्ट्राचे जुने जाणते ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. ते योग्य वेळेला त्यांना जे सुचतं ते बोलतात, तर आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे.
अजून एक प्रश्न, कोकणात एक बातमी.
आणि आता काही त्याच्याबद्दल मला काही खात्रीने कळलेलं नाही आहे, कारण 2 दिवसापूर्वी मी होतो सिंधुदुर्गामध्ये, माझ्याकडे तसं काही कोण बोललेलं नाही. धन्यवाद. येस.